महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी PhD करत असलेल्या विद्यार्थ्यांबाबत एक धक्कादायक विधान केलं होतं. PhD करून काय दिवे लावणार असा प्रश्न त्यांनी विधानसभेत उपस्थित केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्याचा महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर दिवे लावून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी उपस्थित पदाधिकारी विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्याचबरोबर PhD करून काय दिवे लावणार, काकांच्या पायात पाय घालून काकांनाच पाडणार, PhD करून काय दिवे लावणार, शिक्षण सोडून चहावाल्याच्या नादी लागणार, त्याचबरोबर काकांच्या पाठीत खंजीर खुपसणार अशाही टीका केली आहे. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विद्यासागर घुगे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे नाशिक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार जाधव, प्रदेश सचिव रमेश पठाण, युवक विभाग अध्यक्ष विकी दहाळे, सुनील घुगे, शंतनू घुगे, प्रथमेश पाटील, गौरव बटाव, कृष्णा नागरे, ओमकार डामले आदी पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर दिवे लावून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विधानाचा जाहीर निषेध करण्यात आलाय.
बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. या देशाचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. या देशाचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी PhDच्या विद्यार्थ्यांबाबत केलेलं वक्तव्य हे चिंताजनक आहे. त्यामुळे <clears throat> जो विद्यार्थी वर्ग आहे किंवा शिक्षण घेत आहे, PhDची तयारी करत आहे, त्या विद्यार्थ्यांमध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्ग हा दुखावला गेलेला आहे. कारण की विद्यार्थी जर अभ्यास ज्या पद्धतीने करतो, एक चांगला कॉम्पिटिशन कुठली पण असो, MPSC, UPSC असो, PhD असो, तो <clears throat> कष्ट करत असतो. आणि जर असं जर राज्याच्या एका उपमुख्यमंत्र्यांनी जर असं वक्तव्य केलं तर त्याचं कुठंतरी एक खच्चीकरण त्यांच्यामार्फत केलं जातंय असं आमचं म्हणणं आहे. आणि <clears throat> दुसरा विषय म्हणजे आता विद्यार्थ्यांचं मानसिक स्थिती अशी झालेली का काय PhD वगैरे करून त्यापेक्षा काहीतरी 10वी पास, 11वी 12वी पास नापास होऊन काहीतरी राज्याचं कुठंतरी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, आमदार व्हायचं अशी सगळ्यांची मानसिकता झालेली आहे. त्यासाठी आज आम्ही हा <clears throat> उपमुख्यमंत्र्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, युवकचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि त्यांचा निषेध आज आम्ही दिवे लावून या महाविद्यालयाच्या गेटवर केलेला आहे.
केलं का बंद? मुळात विषय असा आहे, अधिवेशनामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, पीएचडी करून काय दिवे लावणार. आता त्यांचं म्हणणं पीएचडी करून काय दिवे लावणार, म्हणून आम्ही विद्यार्थी इथं जमलोय दिवे लावायला. कॉलेजचं गेट आहे आणि आम्ही इथं आता दिवे लावतोय. शिक्षणामुळे फायदा होत नाही असं आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही शिक्षण करणार नाहीयेत, तर आम्ही काकांच्या पायात पाय घालून काकांना पाडायचं काम करणार असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे.
तुमच्या सर्वांचं शिक्षण काय?
नाही नाही, 10वी पास आहे, मला मुख्यमंत्री व्हायचंय.
एक नंबर. असे सगळे मुलं शिकलेले आहेत असं सगळ्यांना वाटत असेल. सगळे 10वी पास आहे, 10वी पास येणार रे पोरांनो. तुम्हाला सगळ्यांना काय बनायचंय?
मुख्यमंत्री.
अरे उपमुख्यमंत्री त्यांना नाही बनता आलं रे मुख्यमंत्री अजून. ते 10वी नापास असल्यावरती मुख्यमंत्री होता येत नाही आणि त्यांना या गोष्टी पण कळत नाही.
Star 24 Fast News Ankita More, Nashik.